नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. तर उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, दुपारच्या वेळी काहीतरी थंड खायची इच्छा होते, तर मस्त अशी आपण कमी वेळामध्ये कमी साहित्यात तयार होणारी मटका कुल्फी आज पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने कुणीही बनवू शकेल अशी ही कुल्फी आहे. टेस्ट तर अप्रतिम लागते. चला तर मग पाहूया त्यासाठी लागणारं साहित्य. इथे मी पॅकेटचं दूध घेतलं आहे 1 लिटर. तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकता, गाईचं किंवा म्हशीचं, जे तुम्हाला अवेलेबल असेल ते. इथे आपल्याला हे दूध गरम करायला ठेवायचं आहे. इथे कढईमध्ये दूध गरम करायला ठेवलं आहे मी. त्यातलं एक 2 ते 3 पळी दूध मी काढून घेते बाजूला. साधारण 1 ते 2 कप दूध काढायचं आहे आपल्याला अंदाजे. आणि हे जे कढईमध्ये दूध आहे त्याला आपण उकळी काढून घेणार आहोत. एक उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, तर आपण बाहेरून बऱ्याचदा आईस्क्रीम कुल्फी आणून खातो, तर यावेळेस घरी बनवून बघा तुम्ही किती छान होते. तर इथे आपलं दूध गरम झालेलं आहे. यामध्ये मी केशर घालते थोडंसं, 4 ते 5 काड्या. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर इथं काजू, बदाम, पिस्ता आणि वेलची हे मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. पण जर हे घातलं तर आणखी कुल्फीला टेस्ट छान येते, म्हणून आपण हे घालणार आहोत. छान असं आपल्याला हे दूध गरम करून घ्यायचं आहे, थोडंसं आटवायचं आहे. अशी जी बाजूला साय असते ती आपण पळीने काढून घेणार आहोत. आता आपलं दूध छान गरम होतं आहे एका बाजूला, तोपर्यंत इथे आपण साखर मेल्ट करून घेणार आहोत, कॅरमल बनवणार आहोत साखरेचं. तर इथे अर्ध्या वाटीच्या वर साखर घेतली आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जितकं गोड लागते तितकं साखर घेऊ शकता. आपण आता याचं कॅरमल बनवून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण साखरेचं कॅरमल बनवतो त्यावेळेस जाड बुडाचं भांडं घ्यायचं, स्टीलच्या भांड्यामध्ये करायचं नाही, कारण की साखर खूप पटकन करपते. अशा पद्धतीने साखर मेल्ट झाली की आपण हे दुधामध्ये घालून घेणार आहोत. गरम दुधामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे बघा, एकदम जास्त नाही घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला अशीच साखर घालायची असेल तरी तुम्ही ती घालू शकता, काही हरकत नाही. पण साखरेचं कॅरमल करून घातलं की आपल्या कुल्फीला कलर खूप छान येतो. जशी बाहेर विकत मिळते ना तशी चव आणि कलर आपल्या कुल्फीला येतो. त्यामुळे आपण साखरेचं कॅरमल करून घालणार आहोत. जर तुम्हाला डायरेक्ट साखर घालायची असेल तर काही हरकत नाही, तशीही घालू शकता.
अशा पद्धतीने आपल्याला साखर घालायची थोडी थोडी, एकदम जास्त घालायची नाही, नाहीतर आपलं दूध पटकन वरती उतू येतं. बघू शकता तुम्ही आपल्या दुधाचा कलरही चेंज झालेला आहे. मस्त असं असं बाजूनी जी साय आपली चिटकलेली असते कढईला ती काढून घ्यायची आणि दूध कंटिन्यू हलवायचे. आता इथे मी मिल्क पावडरचं पॅक घेतलेलं आहे बघा, अशा पद्धतीचं दुकानामध्ये मिळतं, किराणा मालाच्या दुकानात 10 रुपयाचं एक पॅकेट असतं हे. असे मी 2 पॅकेट घालते, जे आपण दूध काढून ठेवलं होतं ना त्यामध्ये साधारण 5 चमचे हे पावडर आहे मिल्क पावडर, ते घालून घ्यायचे. हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे, गाठी बिलकुल नाही होऊ द्यायच्या याच्या. दुधामध्ये छान मिक्स झालं की आता जे गरम करतोय ना आपण दूध त्यामध्ये हे घालून घेणार आहोत आणि परत एकदा मस्त दूध मिक्स करून घ्यायचे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलं तरीही चालेल, काही हरकत नाही. थंड दुधामध्ये मिक्स करून घालायचं. आता इथे मी आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेतलेत, काजू, बदाम, पिस्ता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, नाही घातलं तरी चालेल, पण कुल्फी आणखी टेस्टी बनवायची असेल तर थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले तर कुल्फी अजून छान लागते खायला. तर इथे बघा तुम्ही आपलं दूध छान आटून तयार झालेलं आहे, कलरही खूप छान आलेला आहे. आपण 1 लिटर दूध ठेवलं होतं, त्यातलं अर्धा लिटरच्या आसपास हे दूध आपलं तयार झालेलं आहे बघा. आता आपण गॅस बंद करून देणार आहोत. जेवढं दूध आपण ठेवलं आहे त्याच्या अर्धं दूध आटू द्यायचं आहे आपल्याला आणि मस्तपैकी थंड होऊ द्यायचं पूर्णपणे. बघा थंड झाल्यावर आणखी घट्ट झालेलं आहे. माझ्याकडे मटका कुल्फीचा एक मटका होता अशा पद्धतीचा घरामध्ये, तर त्यामध्ये मी हे दूध आपलं घालून घेत आहे. 2 मटके होते त्यामध्ये अशा पद्धतीने दूध घालून घेतलेलं आहे. आणि आपल्याकडे फॉईल पेपर असतो ना, ॲल्युमिनियम फॉईल पेपर, त्यांनी हे पॅक करून घ्यायचं आहे, रबर लावून घ्यायचे. जर तुमच्याकडे फॉईल पेपर नसेल तर तुम्ही बटर पेपरचाही वापर करू शकता या ठिकाणी. आणि मस्त असं पॅक करून घेतलं आहे बघा हे. आता यूज अँड थ्रूचे ग्लास आहेत बघा माझ्याकडे कॉफीचे. तुम्ही स्टीलच्या ग्लासमध्ये किंवा स्टीलच्या वाटीमध्ये पण हे दूध घालू शकता आणि फ्रीझरला ठेवू शकता. बघा मी अशा पद्धतीने ग्लासमध्ये हे जे आपण दूध आटवून घेतलं आहे ते घालून घेतलेलं आहे आणि फॉईल पेपर लावून रबर लावून पॅक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर असं बारीक सुरीनी एक कट द्यायचा आहे अलगद. आणि मी आईस्क्रीम स्टिक होत्या माझ्याकडे त्या घालून घेतलेल्या आहेत. तुम्ही ग्लासमध्येही करू शकता, स्टीलच्या ग्लासमध्ये. आणि तुमच्याकडे आईस्क्रीम स्टिक नसतील तर एखादा चमचाही तुम्ही घालून ठेवू शकता. जर तुमच्याकडे कुल्फी मेकर असेल तर एकदम मस्तच, त्यामध्ये इझिली तुम्ही कुल्फी घरी बनवू शकता. ज्यांच्याकडे नाही आहेत त्यांच्यासाठी हा बेस्ट उपाय आहे. आता आपण सेट होण्यासाठी याला डीप फ्रीझरला ठेवायचं आहे. साधारण 10 ते 12 तास ठेवायचं. मी रात्रभर ठेवते, म्हणजे छान सेट होतात आपल्या कुल्फ्या.
मस्त असं रात्रभर ठेवल्या होत्या कुल्फ्या, बघू शकता तुम्ही. आता मी दाखवते तुम्हाला आपल्या सेट झाल्यात की नाही त्या कुल्फ्या. बघा तुम्ही, अशा पद्धतीचे एकदम परफेक्ट कुल्फी सेट झाली आहे. असं हाताने थोडंसं आपण चोळायचं म्हणजे आपली कुल्फी खूप छान निघते. बघा, फिरवून काढायची आहे. एकदम परफेक्ट अशी कुल्फी निघलेली आहे. जर तुम्ही स्टीलच्या ग्लासमध्ये कुल्फी सेट करायला ठेवली असेल तर तो ग्लास साधारण अर्धा मिनटं पाण्यामध्ये ठेवायचा आणि मग कुल्फी काढायची, पटकन निघते. बघा तुम्ही, अशाच पद्धतीने मी सर्व कुल्फ्या काढून घेतलेल्या आहेत. किती सुंदर कुल्फ्या तयार झालेल्या आहेत. वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घालते, ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असेल तर घाला, नाही घातले तरी चालतील. एकदम परफेक्ट अशी आपली मटका कुल्फी तयार झालेली आहे. टेस्ट तर अप्रतिम लागते. बघा आता मटक्यामध्येही आपली कुल्फी तयार झालेली आहे, ते दाखवते तुम्हाला. परफेक्ट अशी आपली कुल्फी सेट झालेली आहे आणि चव तर अप्रतिम लागते. मस्त अशी नक्की ट्राय करा. जशी बाहेर मिळते ना विकत तशीच चव आहे याची. बघा तुम्ही, एकदम परफेक्ट झालेली आहे मटका कुल्फी तयार. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. बघा मस्त अशी कुल्फी आपली सेट झालेली आहे. परफेक्ट अशी मटका कुल्फी आहे. एकदम स्मूथ आणि एकदम टेस्टी मटका कुल्फी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून कमेंट करून सांगा की कशी झाली आहे ती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.